समोर खोलून दाखवतोय. साडी बघू शकता तुम्ही, गोल्डन मध्ये दिलेली आहे साडी. चारशे साठ रुपयापासून तुम्हाला या ठिकाणी पैठणीची सुरुवात होणार आहे.
वाव.
बघू शकता आणि तिच्यावरती तुम्ही नेचर प्रिंट बघू शकता, फ्लॉवर प्रिंट ज्याला दाखवतो कॉटन मध्ये.
ओके, याला बाहेर काढा.
दोनशे ऐंशी रुपयाला. डिझाईन बघू शकता किती सॉफ्ट कॉटन आहे.
नमस्कार गणेश भाऊ, कशा आहात?
नमस्कार नमस्कार, मस्त मस्त एकदम.
वहिनी साहेब मध्ये जे काही नवीन कलेक्शन आलंय आणि नवीन काही रेंज वगैरे असतील तर त्या आम्हाला आमच्या सगळ्या ऑडियन्सला दाखवायच्या.
चालेल चालेल, तुम्ही या, तुम्हाला सर्व सर्व गोष्टी आज तुम्हाला दाखवणार आहे. तुमच्या मागच्या व्हिडिओने आम्हाला खरंच खूपच चांगला प्रतिसाद मिळाला आणि भरपूर चांगले चांगले कस्टमर या ठिकाणी आले आणि त्यांची शॉपिंग देखील खूप चांगली झालेली आहे. आता मी तुमच्या समोर काही सॅम्पल तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण तर पूर्ण सॅम्पल कव्हर करता येणार नाही, पण तरी देखील मी दाखवायचा प्रयत्न करतो. तुम्ही बघू शकता कॉटन मध्ये तुम्ही आर्टिकल बघा, मात्र दोनशे तीस रुपयाला तुम्हाला आर्टिकल येणार आहे.
फक्त दोनशे तीस.
फक्त दोनशे तीस रुपयाला सगळ्या सगळ्या साड्या तुम्हाला wholesale प्राइस मध्ये मिळणार आहेत. असे भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. भरपूर व्हरायटी तुम्हाला काठपदर असू द्या, फॅन्सी असू द्या, ब्रॉकेट असू द्या किंवा डिझायनर साड्या असू द्या, पार्टीवेअर साड्या असू द्या किंवा लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी साड्या असू द्या. बघा किती सुंदर आर्टिकल आहे.
त्याचंही दोनशे किती बोलले?
दोनशे पंच्याहत्तर रुपयाला तुम्हाला आर्टिकल आहे. याच्यामध्ये वीस ते पंचवीस तुम्हाला कलर या ठिकाणी भेटणार आहेत. काठपदर मध्ये देखील तुम्हाला भरपूर आर्टिकल या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्ही बघू शकता काठ काठपदर मध्ये बघा किती बुट्टी बघू शकता तुम्ही, किती पूर्ण भरलेली बुट्टी या ठिकाणी दिलेली आहे. असे भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. बघा काठपदर मध्ये किती सुंदर साडी आहे बघा काठपदर मध्ये बघा, मात्र आणि मात्र तीनशे पंचावन्न रुपयाला तुम्हाला येणार आहे.
वाव
ज्यांना कोणाला व्यवसाय देखील चालू करायचा असेल किंवा दोन हजार चोवीस मध्ये जर नवीन वर्ष आता येतो, नवीन वर्षामध्ये कोणाचा इच्छा असेल, स्वप्न असेल की बाबा आम्हाला व्यवसाय करायचा आहे, तर त्यांना देखील सुवर्ण संधी या ठिकाणी आहे की wholesale प्राइस मध्ये साड्या परचेस करून घरी बसून ते आपला बिझनेस किंवा व्यवसाय चालू करू शकतात आणि मंथली तीस ते चाळीस हजार रुपये त्यांचा नफा या ठिकाणी ते कमवू शकतात. तुम्ही आर्टिकल बघा,
वाव.
काठपदर मध्ये हे आर्टिकल आहेत. हे आर्टिकल तुम्हाला भरपूर आर्टिकल आहेत पूर्ण.
यामध्ये दोन रेंज, दोनशे पंच्याहत्तर आणि
याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साड्या मिळणार आहेत. पंच्याहत्तर रुपयापासून तर तुम्हाला चाळीस हजार रुपयापर्यंत भरपूर साड्या या ठिकाणी भेटणार आहेत. सगळे सेक्शन मी तुमच्या समोर आज कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही पैठणी बघू शकता,
पैठणी जरा बाहेर काढा.
चारशे साठ रुपयापासून तुम्हाला या ठिकाणी पैठणीची सुरुवात होणार आहे.
वाव,
बघू शकता तुम्ही काम पूर्ण पिकॉकचे बॉर्डर दिलेली या ठिकाणी.
खूपच सुंदर.
Buy one get get one offer सुद्धा आमच्याकडे चालू आहे. तुम्ही बघू शकता बाय वन गेट वन, जे नवरीची शालू असतो त्या नवरीसाठी घालण्यासाठी ही साडी आहे. छत्तीसशे रुपयाची साडी तुम्हाला छत्तीसशे मध्ये दोन पीस आम्ही देणार आहोत या ठिकाणी. बघू शकता तुम्ही स्टॉक बघा, फक्त तुम्ही तुमच्या ऑडियन्सला स्टॉक दाखवू शकता किती स्टॉक आहे या ठिकाणी. भरपूर साड्यांचे ऑफर तुम्हाला सारखे सारखे या ठिकाणी भेटणार आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो फॅन्सी आमचे अशा प्रकारे सर्व साड्या लावलेल्या असतात. हे बघा तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्वचे सर्व आर्टिकल तुम्हाला असे लावलेले दिसते या ठिकाणी. सॉफ्ट कॉटन मध्ये देखील आर्टिकल बघा तुम्ही, किती सुंदर आर्टिकल या ठिकाणी सॉफ्ट कॉटन मध्ये मात्र आणि मात्र चारशे नव्वद रुपयाला तुम्हाला ही साडी साडी येणार सॉफ्ट कॉटन मध्ये. याच्यामध्ये तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला बारा ते पंधरा डिझाईन मिळतील, कलर ऑप्शन तुम्हाला आहेत.
फक्त चारशे नव्वद.
काठपदर मध्ये बघू शकता तुम्ही या ठिकाणी काठपदर मध्ये देखील साड्या लावलेल्या आहेत. भरपूर युनिक कलेक्शन आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो. लोकांचं खूप जास्त प्रेम आम्हाला या ठिकाणी भेटलेलं आहे, त्यामुळे वहिनी साहेब मध्ये गर्दीचं काही प्रमाण कमी होत नाहीये. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी बघू शकता हे फॅन्सी साड्या आहेत, ज्या पार्टीवेअर ज्या साड्या बोलतात त्या ठिकाणी हे बघा, हे फॅन्सी आर्टिकल आहे, पूर्ण जे पूर्ण तुम्हाला या ठिकाणी फॅन्सी आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
हम्म, हम्म. याची काय रेंज असेल?
हजार रुपयापासून तुम्हाला फॅन्सी आर्टिकल चालू होतात ते तीन हजारापर्यंत या ठिकाणी तुम्हाला आर्टिकल भेटणार आहे. सगळ्याचे सगळे आर्टिकल भेटणार आहे. हे बघा, इथे मी काही सॅम्पल तुम्हाला दाखवतो कॉटन मध्ये.
ओके, याला बाहेर काढा.
दोनशे ऐंशी रुपयाला डिझाईन बघू शकता, किती सॉफ्ट कॉटन आहे बघा, एकदम सुंदर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे.
सुंदर.
वापस सॉफ्टी मध्ये तुम्ही बघू शकता, सॉफ्टी मध्ये जी जी महिलांची प्रथम चॉईस असते, साडी कशीही घाला पूर्णपैकी अंगावरती चोपून बसते साडी. त्याचे यांची रेंज आहे ना आमच्यापाशी पाचशे रुपयापासून सुरुवात आहे. याची सॉफ्टी मध्ये तुम्हाला पाचशे पासून तर तुम्हाला हजार रुपयाच्या आतमध्ये भरपूर व्हेरायटी तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. आता ना मकर संक्रांत येते तर तुम्ही ब्लॅक कलेक्शन बघू शकता. ब्लॅक कलेक्शन पण भरपूर युनिक आमच्याकडे आलेलं आहे. हे बघा, असे तुम्हाला जर रेडीमेड ब्लाऊज मध्ये सुद्धा साडी पाहिजे असेल त्या देखील तुम्हाला या ठिकाणी भेटेल. तुम्ही सिंगल पीस पण या ठिकाणी येऊन wholesale प्राइस मध्ये तुम्ही विकत घेऊ शकता. बघा,
वाव, याचं काय रेंज असेल सर?
भरपूर युनिक कलेक्शन. हे तुम्हाला अठराशे रुपयाच्या रेंज पर्यंत येणार आहे या ठिकाणी. बघू शकता, डिझाईन बघू शकता, बघा किती सुंदर या ठिकाणी डिझाईन दिलेले आहे.
यात कलरही मिळते ना? कलर वगैरे
हा जरकन पॅटर्न मध्ये आहे. जरकन तुम्ही बघू शकता, हे जे डायमंड लावलेले ते जरकन याच्यावरती हँडवर्क सुद्धा केलेलं आहे, बारीक काम केलेलं आहे. कॅमेऱ्यामध्ये तेवढं चांगलं दिसत नाही, पण येऊन तुम्हाला सर्व साड्या या ठिकाणी खोलून दाखवल्या जातील, सर्व साड्या तुम्हाला व्यवस्थित दाखवल्या जातील. हे आमचं काटपद हे कॅटलॉग सेक्शन तुम्ही बघू शकता. लांबून मी जाणारच आहे तिथे. त्यात पहिले प्रिंटेड सेक्शन मध्ये बघूया. प्रिंटेड मध्ये तुम्हाला या साड्या दोनशे रुपयापासून तर सातशे आठशे रुपयाच्या रेंज मध्ये तुम्हाला भरपूर आर्टिकल या ठिकाणी भेटणार आहे. प्रिंटेड मध्ये तुम्हाला सिंगल साडी चॉईस करण्यास सुद्धा ऑप्शन या ठिकाणी दिलेला आहे. लग्नाची बस्ता असू द्या किंवा लग्नाच्या सगळ्या सोयी सुविधा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. सर्व आर्टिकल भेटणार आहेत. नवरीच्या शालू पासून तर देण्या घेण्या साड्यापासून शर्ट पीस, पॅन्ट पीस देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. टॉवेल टोपी पण तुम्हाला भेटणार आहे. बघा युनिक कलेक्शन बघा किती सुंदर या ठिकाणी.
असं बाहेर काढायला.
लोकांना लोकां याची रेंज आहे तुम्हाला सहाशे रुपयापर्यंत साडी येणार आहे.
याची रेंज काय सर?
तुम्ही बघू शकता किती डिजिटल प्रिंट मध्ये दिलेली आहे.
ओके, खूप सॉफ्ट आहे.
डिजिटल प्रिंट एकदम खूप सॉफ्ट कपडा आहे.
हा, सॉफ्ट आहे खरंच.
डेली वेअर साठी एकदम इझिली वेअर करता येते ही साडी. आता मी तुम्हाला घेऊन चालतो आमच्या कॅटलॉग सेक्शन मध्ये. कॅटलॉग सेक्शन मध्ये तुम्ही साड्या बघू शकता.
हे बघा, कॅटलॉग सेक्शन मध्ये तुम्हाला या साड्या येणार दोनशे पंचेचाळीस रुपयापासून कॅटलॉगची आमच्यापाशी सुरुवात होते. दोनशे पंचेचाळीस पासून तुम्ही जसे कॅटलॉग घ्याल तशी तुम्हाला व्हेरायटी या ठिकाणी भेटणार आहे. बघू शकता तुम्ही, एकदा नजर फिरू शकता या ठिकाणी, कॅमेरा फिरून दाखवा जरा आपल्या ऑडियन्सला सगळ्यांना, जेणेकरून त्यांना समजले अशा प्रकारे कस्टमर बसलेले असतात. शर्ट पीस देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. शर्ट पीस बघू शकता तुम्ही, एकशे तीस रुपयापासून शर्ट पीसची सुरुवात होते. शर्ट पीस, पॅन्ट पीस लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी जे हव- हवे असतात ते पण तुम्हाला दे- देखील या ठिकाणी भेटणार आहे. तुम्हाला सर्व ब्रँड पण या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही बघू शकता, सियारामचं सुद्धा शर्टिंग शूटिंग या ठिकाणी भेटणार आहे.
चला बाहेर काढा जरा.
मार्केट रेट पेक्षा तुम्हाला पन्नास टक्क्याचा कमी डिस्काउंट डिस्काउंट मध्ये या ठिकाणी तुम्हाला भेटणार. तुम्ही बघू शकता, हे बघा,
वाव,
याचा शर्ट आहे आणि ही याची पॅन्ट आणि ओरिजिनल सियारामचं असणार आहे.
ओके. म्हणजे अं, लग्नाच्या बस्त्याचं जे जे काही साहित्य लागतं.
सर्व सर्व लग्नाचा बस्ता बोलले तर वहिनी साहेब ही टॅगलाईन आमची सर्वात फेमस झालेली आहे. व्हाईट कलेक्शन बघू शकता तुम्ही, व्हाईट कलेक्शन, लिलॅनमध्ये व्हाईट कलेक्शन बघा किती रिच आहे.
वाव, खरंच खूप
हॉट सेलिंग आयटम आहे आमचा. फक्त आणि फक्त सहाशे नव्वद मध्ये तुम्हाला शर्ट आणि पॅन्ट दोन्ही ओरिजिनल लिलॅनमध्ये तुम्हाला भेटणार आहे.
अहो, सुंदर.
शर्ट आणि पॅन्ट दोन्ही या ठिकाणी भेटणार आहे. अशाच प्रकारचे भरपूर आर्टिकल आहेत आमच्याकडे. तुम्ही आर्टिकल बघून रेमंड मध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही दाखवू शकता तुमच्या प्रेक्षकांना, रेमंड मध्ये सुद्धा देखील भरपूर माल या ठिकाणी आहे. शर्टिंग शूटिंग मध्ये अ, लग्नामध्ये देण्या घेण्याच्या साडी, ज्या डेली वेअर साठी साड्या असतात त्या देखील साड्या येत आहेत. अशा प्रकारे साड्या लावलेल्या असतात. तुम्ही बघू शकता किती शॉर्ट. तुम्हाला या साड्या मात्र दोनशे रुपयापर्यंत तुम्हाला या ठिकाणी साड्या भेटतील.
दोनशेचा रेंज रेंज काही
हा, दोनशेची रेंज आहे, तुम्हाला दोनशे पर्यंत भरपूर या ठिकाणी आर्टिकल तुम्हाला सगळे सगळ्या भेटणार आहेत आणि मध्ये पण wholesale प्राइस मध्येच भेटणार आहेत. ज्यांचा पण बिझनेसची सुरुवात करायची असली त्यांनी देखील या ठिकाणी येऊन माल परचेस करू शकतात आणि आपल्या व्यवसायाची सुरुवात करू शकतात या ठिकाणी. त्या आता तुम्हाला मी घेऊन आलोय आमच्या हँडलूम सेक्शन मध्ये. तुम्हाला या ठिकाणी ब्लाऊज मिळणार आहेत, ब्लाऊज, टॉवेल टोपी मिळणार आहे. तुम्ही टोप्या बघू शकता या ठिकाणी, ज्या गांधी टोप्या आपल्याला लागतात, अं, ज्या मानपानाच्या टोप्या ज्याला बोलतात, जे आपल्या ट्रेडिशनल आपली संस्कृती आहे ती जपण्याचं काम जे करतात लग्न कार्यामध्ये, त्या टोप्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत.
येस.
त्याचबरोबर तुम्हाला ब्लाऊज बघू शकता, डिझायनर ब्लाऊज तुम्हाला पस्तीस रुपयापासून याची सुरुवात आहे. डिझायनर ब्लाऊज याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटी भेटणार आहे. डिझायनर
डिझायनर ब्लाऊज मध्ये पस्तीस म्हणजे खूपच चांगली रेंज.
हा पस्तीस रुपये मार्केटमध्ये हा ऐंशी रुपयाला विकला जातो. तुम्हाला या ठिकाणी पस्तीस रुपयाला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी वेल्वेट मध्ये देखील तुम्हाला डिझायनर ब्लाऊज या ठिकाणी भेटणार आहे. अशा प्रकारची भरपूर व्हेरायटी आमच्याकडे असते. ब्लाऊज बघा तुम्ही,
वेल्वेट मध्ये हा.
बघा वेल्वेट मध्ये डिझायनर ब्लाऊज, ज्या बाया बाहेर लेडीज लोक जे बाहेर वर्क करून घेतात पाचशे सहाशे सातशे रुपये त्यांचे त्याच्यामध्ये जातात.
ओके.
तुम्हाला वर्क केलेला रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला या ठिकाणी साडेतीनशे रुपयापासून ते पाचशे रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज तुम्ही आणखीन बघू शकता. एक आर्टिकल तुमच्या समोर मी ओपन करून दाखवतो बघा.
डिझायनर ब्लाऊज मात्र आणि मात्र एकशे चाळीस रुपये. एकशे चाळीस ला या आणि घेऊन जा.
खरंच सर, खूप चांगलं कलेक्शन आहे तुमच्याकडे.
कलेक्शन साठी खूप फेमस आहे आमचं शॉप. कलेक्शन साठी पूर्ण गोडाऊन आहे, तुम्ही बघू शकता भरपूर मोठं गोडाऊन आहे. जे टॉवेल लागतात लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी, मानपानासाठी टॉवेल देखील आहे. दहा रुपयाला टॉवेल, दहा रुपये.
फक्त दहा रुपये.
तुम्ही लग्नाचा बस्ता या ठिकाणी बांधलात मात्र तुमचे तीस ते चाळीस हजार रुपयाचा नफा तुम्हाला या या ठिकाणी होणार आहे. तुम्हाला आईंची साडी असू द्या, ताईंची साडी असू, सगळ्यांच्या साड्या तुम्हाला चॉईस करून घालून नेसून दाखवल्या जातील. पूर्ण प्रॉपर तुमचे तुम्हाला या ठिकाणी सर्व्हिस दिली जाईल. सेम साड्या जर कुणाला
सर, व्यापारी वर्गासाठी म्हणजे छोटे मोठे जे व्यापारी असतात त्यांच्यासाठी कसं?
छोटे मोठे व्यापारी देखील आमच्याशी भरपूर जुळलेले आहेत आणि नवीन नवीन पण भरपूर लोक येतात, त्या त्यामुळे आमचा खालती गाडा गोडाऊन पण पूर्णच्या पूर्ण रेडी होतोय. आता मोठाच्या मोठा गोडाऊन आहे जे व्यापाऱ्यांसाठी असणार आहे. सेम साड्या कोणाला पन्नास साड्या पाहिजेत आम्हाला सेम, आता मकर संक्रांतीचे ब्लॅक कलेक्शन पाहिजे, तुम्ही ब्लॅक मध्ये साड्या घेऊ शकता. कोणाला पिवळ्या हळदी समारंभासाठी पाहिजे ते पिवळ्या घेऊ शकता. तुम्हाला सेम कलर डिझाईन मध्ये शंभर साड्या पाहिजे शंभर भेटू शकता.
हम्म.
अशा सर्व साड्या तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. हे बघा टॉवेलची रेंज बघा तुम्ही, टॉवेल वेगळे वेगळे टॉवेल तुम्हाला या ठिकाणी भेटतील. हे टॉवेल, हे टॉवेल मार्केटपेक्षा पन्नास टक्के ऑफ मध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत.
नक्कीच.
हा सिंगल पीस पण तुम्ही wholesale मध्ये भेटणार. तुम्हाला या गोष्टीची संधीचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. असे भरपूर पार्सल टू पार्सल माल इथे आलेला असतो.
अरे बापरे,
भरपूर पार्सलचा पार्सल माल या ठिकाणी येतात, लोक पण येतात, माल घेऊन जातात.
पूर्ण
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हे आमचे सेल्समॅन आहेत, असा माल घेऊन त्यांना जाऊन दाखवणार प्रॉपरपणे. जर डॅमेज माल असेल तर आम्ही रिटर्न सुद्धा घेतो या ठिकाणी.
सर पूर्ण खजाना आहे हा तर.
खजान्यामध्ये तुम्हाला साड्यांच्या दुनियामधला हा खजानाच आहे. खजान्यामध्ये तुम्हाला भरपूर माल भेटणार. बघा तुम्ही अशा प्रकारे पूर्णच्या पूर्ण माल या ठिकाणी पसरलेला असतो.
बापरे.
बघा हे सगळे कॅटलॉग पीस आहेत, देण्या घेण्याच्या साड्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता कॅटलॉग पीस आहेत. भरपूर युनिक आर्टिकल तुम्हाला भेटतील या ठिकाणी. अशा प्रकारचे आर्टिकल देखील या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. लोकांचा खूप चांगला प्रचार. पेस्टल कलर मध्ये देखील तुम्हाला माल या ठिकाणी भेटणार, तुम्ही बघू शकता. पेस्टल कलर मध्ये माल बघा तुम्ही, डिझाईन बघा,
सर काय रेंज काय आहे
बघू शकता तुम्ही.
सर? रेंज काय रेंज?
ही पंधराशेच्या रेंज मध्ये तुम्हाला साडी येणार. बघा बघा मी तुमच्या समोर खोलून दाखवतोय साडी, बघू शकता तुम्ही. गोल्डन मध्ये दिलेली आहे साडी, तिच्यावरती तुम्ही नेचर प्रिंट बघू शकता, फ्लॉवर प्रिंट ज्याला आपण बोलतो. भरपूर युनिक कलेक्शन या ठिकाणी आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला सगळ्याच्या सगळ्या साड्या दाखवू शकत नाही आम्ही, तरी आम्ही दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम नाही. हा ब्लाऊज आहे याचा, बघू शकता, आणि हा पदर दिलेला आहे, लाइनिंग मध्ये याचा पदर दिलेला आहे.
सर खरंच खूप सुंदर.
आणि हे आमचे सेल्समॅन आहेत जे तुम्हाला चांगल्या प्रकारची सर्व्हिस या ठिकाणी देण्याचा भरपूर प्रयत्न करत असतात. भरपूर चांगलं काम हे करत असतात या ठिकाणी येऊन. जे कस्टमरला हँडल करणे हे सगळ्यात मोठे, कस्टमर म्हणजे एक रूपाने बघायला गेलो तर देवच असतो आमच्यासाठी.
हे असे पार्सल मध्ये पूर्ण माल आलेला असतो, भरपूर पार्सल मध्ये पूर्णच्या पूर्ण माल भेटेल. आता आमचा नऊवारी सेक्शन आहे. नऊवारी सेक्शन मध्ये तुम्हाला माल दाखवतो बघा या ठिकाणी. या तुम्ही ह्या नऊवारी सेक्शन आहे.
नऊवारी
एक एकशे पंचेचाळीस रुपयापासून तुम्हाला नऊवारीची सुरुवात होते या ठिकाणी बघा. वन फोर्टी फाय, एकशे पंचेचाळीस ओपन चॅलेंज आहे.
फक्त एकशे पंचेचाळीस.
मार्केटमध्ये तुम्ही कुठेही जा, तुम्हाला याच्यापेक्षा स्वस्त साडी तुम्हाला मिळणार नाही, कारण की आमचा पर्चेसिंग एवढी स्ट्रॉंग असते. काही प्रोडक्ट आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करून घेतो, त्यामुळे आम्ही एवढ्या स्वस्त भावामध्ये त्यांना देऊ शकतो आणि लोकांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. साडी बघू शकता तुम्ही,
नऊवारी का सर?
नऊवारी साडी,
अच्छा, खूपच सुंदर.
नऊवारी, दहावारी, बारावारी सगळे आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत.
म्हणजे आजीला नाराज करण्याची गोष्टच नाहीये.
आजी असू द्या, काकी असू द्या, मामी असू द्या, कोणाला नाराज नाराज करण्याची बातच नाही या ठिकाणी बघा. मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला चौदाशे रुपयाला मिळेल, ही आमच्याकडे तुम्हाला मात्र आणि मात्र नऊशे रुपयाला तुम्हाला ही साडी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. ओपन चॅलेंज देऊन सांगतो, कोणी कधीही या कुठं बघू शकता.
अच्छा, नऊशे. सर यामध्ये दहावारी पण असते ना?
दहा वारी बारा वारी तुम्हाला सगळ्या साड्या भेटेल, बघू शकता तुम्ही सिल्वर बॉर्डर मध्ये.
वाव,
त्याची तुम्ही बॉर्डर जरा दाखवा त्यांना झूम करून बघा, किती युनिक आर्टिकल आहे,
खरंच सर खूप सुंदर आर्टिकल आहे, चांगलं कलेक्शन आहे तुमच्याकडं.
खूप सुंदर आहे. तुम्हाला गिफ्ट करण्यासाठी देखील तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळतील भरपूर. हल्ली नवरी स्पेशल नवरी नऊवारी घालायचा प्रयत्न करत, नऊवारी सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत भरपूर आहेत.
हम्म, हम्म.
हे तुम्हाला मी गोडाऊन मध्ये आता आणलेलं, गोडाऊन मध्ये तुम्हाला दाखवतोय माल, बघू शकता.
अच्छा,
या सेक्शन मध्ये देखील भरपूर माल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. बघा माल बघू शकता या ठिकाणी. लेरिया पॅटर्न मध्ये तुम्ही साडी बघा, बघा साडी किती सॉफ्ट आहे बघा,
लेरिया, वाव, खरंच सर,
एकदम मक्खन सारखी साडी आहे. अंगावर घातली ना तुम्हाला वाटणार पण नाही, एकदम लाईट वेट साडी.
खरंच सर.
भरपूर आर्टिकल तुम्ही ह्याची रेंज असेल तुम्हाला हजार बाराशेच्या आतमध्ये तुम्हाला भेटेल या ठिकाणी.
त्याचा रेंज काय असेल? अच्छा,
हे बघू शकता तुम्ही साड्या, हा डिझायनर साड्या सगळ्या या ठिकाणी आहेत.
हे सगळं डिझायनरचा सेगमेंट आहे का?
हा डिझायनरचा सेगमेंट आहे सगळ्या सगळा. हा पंच्याहत्तर रुपयापासून साड्यांची सुरुवात तुम्हाला या ठिकाणी होते.
अच्छा अच्छा.
मी तुम्हाला घेऊन चलतोय, व्हिडिओ थोडा लांब होईल पण तुम्हाला नॉलेज जर हवा असेल तर तुम्ही व्हिडिओ मध्ये थांबू शकता.
हम्म.
बघू शकता या ठिकाणी हे आमचं सेक्शन आहे. या ठिकाणी सेव्हन्टी फाय पासून तर एकशे ऐंशी रुपयापर्यंत तुम्हाला साड्या मिळतील. हे सर्व रॅक मध्ये त्या साड्या ठेवलेल्या आहेत.
अच्छा अच्छा, हा हा.
असे कस्टमर असतात त्यांना आम्ही अशा प्रकारे साड्या दाखवतो. ते साड्या तर हाताला स्पर्श केल्याशिवाय कळत नाही, त्यामुळे ते स्वतः पर्सनली व्हिजिट करून या ठिकाणी साड्या परचेस करतात.
हम्म.
बघू शकता तुम्ही साड्या बघू शकता. चला तर मी तुम्हाला आमच्या दुसऱ्या सेक्शन मध्ये घेऊन जातो.
सर कुठून आलात आपण? मुलुंड.
बघा या अशा प्रकारचे लेंगे देखील तुम्हाला या ठिकाणी भेटतील. हे आमचं अकाउंट रूम आहे. हे लेंगा गेलेला एक कस्टमरचा लेंगा आहे, हा फिनिशिंगला जाईल पूर्ण प्रॉपर.
बरं, यामध्ये सर म्हणजे जे कुरिअर सर्व्हिस वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहे, कशा प्रकारे काय नेमकं?
कुरिअर मध्ये तुम्हाला ट्रान्सपोर्ट मध्ये आम्ही माल टाकून तुमच्या घरापर्यंत तुम्हाला पोहोचून देऊ शकतो आम्ही या ठिकाणी. कारण की भरपूर बसेस असतात जे लातूरहून येतात, उस्मानाबादहून येतात, भरपूर लांबून लांबून येतात, तर त्यावेळेस त्यांना तेवढा माल घेऊन जाणे, कॅरी करणे योग्य वाटत नाही, तर आम्ही त्यांना ट्रान्सपोर्टची सुविधा सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे.
बरोबर बरोबर
भिवंडी ट्रान्सपोर्टचा हब आहे, त्यामुळे त्यांना एकदम इझी जातं.
बरोबर.
डिजिटल प्रिंट मध्ये तुम्ही बघू शकता साड्या.
हम्म.
ही साडी बघायला गेलो तर हजार बाराशेची साडी अशी वाटते, पण तुम्हाला तुम्हाला किती येणार?
तर बाहेर बाहेर काढा जरा.
ही काय येणार? तुम्हाला काय वाटतं, काय रेंज असेल या साडीची?
अं, असेल तरी पण अं, ब- पाचशे
ही साडी तुम्हाला चारशे रुपयाला येणार, फक्त आणि फक्त चारशे रुपयाला.
चारशे रुपयाला.
तुम्ही याच्यामध्ये कलेक्शन बघू शकता, डिझाईन बघू शकता, भरपूर युनिक कलेक्शन डिझाईन तुम्हाला वेगळे वेगळे या ठिकाणी भेटणार.
वाव
गिफ्टिंग आयटम आहेत सगळे सगळे तुम्ही गिफ्ट करू शकता. आईला द्या, ताईला द्या, मामीला द्या, आत्याला द्या.
सर, म्हणजे हे तुमच्या तुमचे जे वहिनी साहेब हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आता ठरलंय.
वहिनीसाहेब wholesale market मध्ये भरपूर मोठं नाव झालेलं आहे, भरपूर लोकांचं प्रेम या ठिकाणी आलेलं आहे. मोस्ट ऑफ सगळे दुकानवाले आमच्याकडून माल घेऊन जात आहेत. सध्या तुम्ही बघू शकता, असा कपडा सुद्धा आम्ही बनवतो. हे जे शाळेचे युनिफॉर्म साठी कपडा रेडी केलेला आहे.
अच्छा.
आपलं बेसिकली कपड्याचं ग्रेचं काम आहे, त्याच्यामुळे साड्या आपल्याला योग्य दरामध्ये भेटतात आणि योग्य दरामध्ये आपण देऊ शकतो.
हा हा. हम्म, हम्म.
सगळ्यांकडे या ठिकाणी कॉटन मध्ये, प्रिंटेड मध्ये, काठपदर मध्ये, ब्रॉकेट मध्ये सगळ्याच्या सगळ्या साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. असेच आमचे कमसे कम पंधरा गोडाऊन आहेत या ठिकाणी. एक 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 साडी तुम्हाला दाखवतो.
हम्म.
बघू बघा तुम्ही काठपदर मध्ये किती रिच साडी आहे बघा.
काठपदर काही.
हा, काठपदर मध्ये किती रिच साडीचा पल्लू दिलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एकदम सॉफ्ट मध्ये येणार, एकदम सॉफ्ट कपडा, एकदम सॉफ्ट, अंगावर चोपून बसणार. फक्त आणि फक्त पाचशे पन्नास रुपये, पाचशे पन्नास रुपयाला बिंदास ओपन चॅलेंज आहे.
फक्त पाचशे पन्नास.
या घेऊन जा, साडी स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा येऊ शकता या ठिकाणी तुम्ही.
फक्त पाचशे पन्नास ला घेऊन जा.
पाचशे पन्नास पाचशे पन्नास ला घेऊन जा तुम्ही. बघा तुम्ही व्हेरायटी बघू शकता, किती व्हेरायटी या ठिकाणी आहे. पूर्णच्या पूर्ण स्टॉक असा ठेवलेला असतो.
तर कलेक्शन तुमचं खरंच खूप जबरदस्त आहे. कलेक्शन जबरदस्त आहे सर.
कलेक्शन साठी वहिनी साहेबचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झालेलं आहे. बघा साडी बघा तुम्ही, आर्टिकल दाखवा, फक्त आर्टिकल दाखवा,
वाव.
आर्टिकल तुम्ही बघा फक्त. तुम्हाला नवरीच्या साड्या, नवरीच्या साड्या, वरमाईची साडी, सगळ्या साड्या तुम्हाला या ठिकाणी भेटतील बघा. हे असे आर्टिकल आहेत.
सर, एक एक काढून दाखवता का प्लीज?
हे ब्रायडल सेक्शनचे आर्टिकल आहे, ते पूर्ण ओपन करता येत नाही आपल्याला,
जेवढं होईल तेवढं सर.
पण तरी देखील मी तुमच्यासाठी ओपन करून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. बघू शकता तुम्ही,
वाव सर, वाव वाव.
झरकन डायमंडनी पूर्ण वर्क केलेलं आहे. आतमध्ये तुम्ही बुट्टी बघू शकता, या ठिकाणी सिल्वर पॅटर्न दिलेला आहे.
अं,
वेअर केल्यानंतर तुम्हाला ऑल ओव्हर अशी साडी मिळणार आहे बघा.
हम्म.
एकदम रिच पदर दिलेला आहे, एकदम रिच पदर.
खरंच खूप सुंदर साडी आहे आणि वेअर करणारी नवरी ही अ, अशीच सुंदर दिसणार आहे.
भरपूर कलेक्शन, हा भरपूर तुम्हाला कलेक्शन साठी तर एकदम भरपूर आहे. तुम्ही बघू शकता, काही आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय मी बघा.
हम्म.
रिच काठपदर मध्ये बघा, त्याची काठ बघा किती रिच वाटते गोल्डन जरीवरती.
खरंच सर, खरंच.
हा, सगळे जे सगळे आर्टिकल तुम्हाला दाखवणे शक्य नाहीत, पण तरी देखील मी तुम्हाला दाखवतोय. सॉफ्टी मध्ये बघू शकता, सॉफ्टी मध्ये आईला द्यायला, आजीला द्यायला भरपूर सॉफ्टी मध्ये सुद्धा या ठिकाणी आर्टिकल तुम्हाला आहेत.
सॉफ्टी मध्ये आहे का? हम्म.
हे बघा, बघा आर्टिकल बघा,
वाव, त्याची रेंज काय असेल सर?
याची रेंज तुम्हाला बारा तेराशे रुपयापर्यंत येईल.
अच्छा.
बघा
वाव,
किती रिच बॉर्डर दिलेली आहे.
खरंच
मार्केटमध्ये अडीच हजार रुपयाला विकली जाते साडी, इथे येऊन चौदाशे रुपयाला घेऊन जातो. चौदाशे रुपये मात्र, चौदाशे. सिंगल पीस पण आम्ही wholesale मध्ये देतो, सिंगल पीस
मात्र चौदाशे. म्हणजे तुमचा ऍक्च्युअल मध्ये सर रेट जो आहे तो wholesale च आहे. तुम्ही सिंगल घ्या या wholesale मध्ये घ्या.
आम्ही डायरेक्ट टू कस्टमर. हा, कसंही तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी बघा,
वाव
आर्टिकल बघा, पूर्ण तुम्हाला अशा बॉक्समध्ये आर्टिकल येईल बघा.
सर, जबरदस्त.
आता सध्या नवीन आर्टिकल आमच्याकडे आलेला आहे बॉक्स पॅक मध्ये बघा, पेस्टल कलर मध्ये.
सर तुमच्याकडे लांबून लांबून कस्टमर येत असतील.
कलेक्शन मुळे कस्टमर येतात सर. लोकांची डिमांड आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे लोकांचं प्रेम देखील आमच्यावरती सारखंच राहतं. बघा,
सर यामध्ये घागरे वगैरे पण आहेत का तुमचे?
घागरे, लेंगे तुम्हाला सर्व या ठिकाणी मी दाखवणार आहे. सगळ्याच्या सगळ्या रूम मध्ये मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, पण तरी देखील तुमच्या समोर पूर्ण आर्टिकल कव्हर करण्याचा प्रयत्न. डिझायनर साडी,
वाव, जबरदस्त.
हल्ली बर्थडेच्या पार्टीमध्ये, हळदीमध्ये, रिसेप्शन मध्ये लोक डिझायनर साड्या घालतात, त्यासाठी साड्या आहेत. पैठण्यामध्ये तुम्ही आर्टिकल बघू शकता, पैठण्यांचे आर्टिकल बघा.
पैठण्या आता सध्या लग्नामध्ये जास्त अं, त्या वापरल्या जात आहेत नवरीसाठी वगैरे.
पिकॉक वर्क मध्ये तुम्हाला पैठणी येणार आहे
हम्म, हम्म, हम्म.
वाईन कलर मध्ये.
वाईन.
बरं, कलर देखील तुम्हाला युनिक युनिक कलर आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो वेडिंग साठी भरपूर. हे बघा, कांजीवरम
बघा मित्रांनो, खूप सारखं असं- खूप सारं असं या ठिकाणी कलेक्शन आहे, व्हरायटीज आहेत आणि रेटही wholesale चाच आहे.
गोल्डन मध्ये.
त्यामुळं आपल्याला या ठिकाणी शॉपिंग करणं इझी राहणार आहे. लग्नाचा बस्ता असो या कार्यक्रम असो या कोणत्याही काही सणावाराला तुम्ही इथे येऊ शकता. सर
तुम्ही एकदा आमच्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि आमच्या शॉपला व्हिजिट देखील या ठिकाणी करू शकता.
सर.
वहिनीसाहेब हे भरपूर मोठं गोडाऊन आहे. आमचा पत्ता आहे वहिनीसाहेब wholesale साड्यांचा गोडाऊन, नारपोली वजन काट्याच्या बाजूला, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा देखील तुम्हाला आमचा Address मिळेल.